मस्साजोगमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणी अन्न नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा निर्णय SIT अहवाल आल्यानंतर होईल, असं वक्तव्य जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. विखे पाटील हे आज पंढरपूरमध्ये दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शन घेतला. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, बीड हत्या प्रकरणात सध्या कायदेशीर कारवाई सुरू आहे. SIT चौकशीचा अहवाल येऊ द्या, मग या संदर्भात निर्णय होईल. सत्य बाहेर आल्यानंतर पक्ष योग्य तो निर्णय घेईल. पवार कुटुंबामध्ये जो काही वाद आहे तो वाद संपू दे आणि पुन्हा सर्व पवार एकत्र येऊ देत, अशी प्रार्थना उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी विठुरायाचरणी केली. याविषयी बोलताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, sharad pawar आणि ajit pawar यांनी एकत्र यावे म्हणून त्यांच्या कुटुंबियांनी साकडे घालणे किंवा दोन्ही पवार एकत्र येणे हा त्यांचा कौटुंबिक विषय आहे. खातेवाटपानंतर मंत्र्यांची नाराजी याविषयी बोलताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, राज्याच्या नव्या मंत्रिमंडळात कुणीही मंत्री नाराज नाहीत. काही जणांनी नव्या वर्षात पदभार घेतला आहे. मला जलसंपदा खाते मिळाले आहे. या खात्यात खूप काम करण्यास वाव आहे. आगामी महापालिका निवडणुका भाजप स्वबळावर लढण्याच्या चर्चांवर बोलताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, आगामी जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुका महायुती एकत्रपणे लढणार आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीत असलेली युती कायम राहणार आहे. मनोज जरांगे उपोषणावर बोलताना राधाकृष्ण विखे पाटील यांनी सल्ला दिला आहे. मराठा समाजाला अगोदर दिलेले आरक्षण कायम आहे. मनोज जरांगे यांनी नव्या सरकारला वेळ दिला पाहिजे, लगेच उपोषणाला बसण्याची घाई करू नये, असा विखे पाटलांनी मनोज जरांगे पाटलांना सल्ला दिला आहे.